संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्यादेवी होळकर, त्याचप्रमाणे अखिल विश्वातील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि हक्क यासाठी अखंडितपणे लढा देणाऱ्या त्या तमाम महापुरुषांना आणि राष्ट्रमातांना मी आपल्या टाळ्यांच्या गजरात अभिवादन करते. आज या कार्यक्रमानिमित्त Deepastambha Bhashan Kala मंचचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी पवार सर आणि संचालिका सबुरीताई पवार, तसेच व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व सन्माननीय पाहुणे, बंधू भगिनी आणि मित्रजनो, मी सुनीता गायकवाड. आज माझा विषय आहे की आईसारखे दुसरे दैवत नाही. मातृत्व, त्याग, प्रेम, निस्वार्थ प्रेम या भावना ज्या व्यक्तीमध्ये आहेत ती म्हणजे आई. आई तुमची असो, माझी असो, पशुपक्ष्यांची असो, प्राण्यांची असो, सर्वांची आई ही सारखंच प्रेम करत असते आपल्या पिलांवर, आपल्या लेकरांवर. आईसारखे दुसरे दैवत नाही, खरोखरच आईसारखे दुसरे दैवत नाही. आपल्या आईकडे आपण पाहिलं तर त्या आईची धडपड, त्या आईचं प्रेम, त्या आईचे कष्ट हे नक्कीच आपल्या डोळ्यासमोर उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. तर मी आज तुमच्यासमोर मी माझ्याच आईची कथा सांगणार आहे, माझ्याच आईविषयी बोलणार आहे. कारण माझी आई एक कौतुकास्पद असणारं व्यक्तिमत्व होतं, जिचं लग्न 7व्या वर्षी झालेलं होतं आणि 7व्या वर्षी लग्न झाल्यानंतर ती आपल्या सासरी नांदायला आलेली होती. सासर फार काही श्रीमंत नव्हतं, अतिशय गरिबीचं होतं. त्या ठिकाणी जी काही कामं होती ती सगळी कामं तिला आपल्या सासूबाईंबरोबर करायची होती. मग शेतातली असो, जनावरांची असो, सडा सारवण असो, सगळी कामं. माझे वडील पोलीसमध्ये होते आणि नंतर ते पोलीस हवालदार झाले. हळूहळू दोघांचा संसार सुरू झाला आणि मग या संसार वेलीला एक नाही, दोन नाही, तीन नाही, केवळ फक्त सासू सासऱ्यांच्या आग्रहाखातर, पूर्वीच्या काळी काही हम दो हमारे दो असा आग्रह नव्हता, तर माझ्या आई वडिलांना मुलाच्या हव्यासापोटी 7 मुली झाल्या. आणि मग सासरी आईची हेंडसाळ सुरू झाली की 7 मुलींना जन्म दिला परंतु मुलगा झाला नाही. आईवर खूप अन्याय अत्याचार सुरू झाले. मग त्यानं पण आई डगमगली नाही, मागे सरली नाही. नंतर पोलिसांची अशी ड्युटी असते की बदल्या होत असतात त्यांच्या. मग वडिलांची बदली करमाळ्याला झाली आणि वडील आईला घेऊन करमाळ्याला राहायला आले. त्या ठिकाणी माझा जन्म झाला. जेच 1 2 3 असं करत करत 7 मुली झाल्या आणि मग साती मुलींना घेऊन आई वडील करमाळ्याला राहायला आले. मग त्या ठिकाणी आईने वडिलांनी सर्व मुलींचं शिक्षण केलं, सर्व मुलींना शाळेमध्ये घातलं. माझी आई काहीही न शिकलेली अंगठा बहादूर अशी स्त्री, जिला शिक्षणाविषयी कुठल्याही प्रकारचं गमभन माहिती नाही, अशा आईने आम्हा 7 मुलींना व्यवस्थितरित्या शिक्षण दिलं, शिक्षण केलं, लहानाचं मोठं केलं. आणि वडिलांचा असा कटाक्ष होता की 10वी झालं की मुलीला लगेच D.Ed करायचं. D.Ed हा असा मार्ग होता की ताबडतोब नोकरी मिळण्याचा मार्ग होता. आणि त्यामुळं मग आई वडिलांनी मुलींना 10वीपर्यंत शिक्षण झालं की लगेच D.Ed घातलं. D.Ed झालं की लगेच नोकरी किंवा लग्न हे दोन्ही मार्ग स्वीकारले. आणि अशा प्रकारे आम्ही, म्हणजे माझी आई दिसायला सुंदर होती, त्यामुळे आम्ही सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या दिसायला असल्यामुळे पटापट पटापट मुलींचे लग्न झाले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की आईने खूप कष्ट करून आम्हा साती बहिणींना अगदी घरच्यांपासून ते समाजापर्यंतचा विरोध स्वीकारून लहानाचं मोठं केलं, शिक्षण केलं. आई कितीही प्रेमळ असली तरी माझी आई प्रेमळ असून सुद्धा फार करारी होती आणि तिच्या अगदी नजरेतच आम्ही खूप घाबरून जायचो. एक छोटासा प्रसंग सांगते की माझी बहीण, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी बहीण आणि मी अभ्यास करत बसायचो. आईचा एक दिनक्रम असायचा की या या वेळेमध्ये शाळेतून आले की घरकामं पटापटा करायची आणि लगेच अभ्यासाला बसायचं. मग आम्ही पटपट कामं करून घरात अभ्यासाला बसलो असता थोडंफार कुरबुर झाली माझ्या बहिणीमध्ये आणि माझ्यामध्ये काही शैक्षणिक साहित्य एकमेकीचं घेण्यावरून आणि दोघींची भांडणं सुरू होती. ती भांडणं आई लांबून पाहत होती. आई चुलीवर भाकरी करत होती.
आई पटकन उठली आणि दोघींची दप्तरं घेतली आणि चुलीत जाळून टाकते म्हणून निघाली. तो प्रसंग अजून सुद्धा माझ्या डोळ्यासमोर एवढा भयानक वाटला की आईच्या पाठीमागे आम्ही धावत पळत सुटलो की आम्ही परत भांडण करणार नाही, माफ कर, माफ कर, आमचा दप्तर परत दे. आणि मग खूप गयावया विनंती, ओक्साबोक्सी रडल्यानंतर आईनं दप्तर ताब्यात दिलं. तेव्हा खरंच म्हणजे शिक्षणाची किंमत कळाली, आईचा दरारा कळाला आणि त्यानंतर कानाला खडा लावला की यापुढे कधीही आपण अभ्यास करताना भांडायचं नाही. आणि अशा प्रकारे आम्ही छानपैकी शिक्षण शिकलो. आजपर्यंत म्हणजे 7 मुलींना, म्हणजे 2 लेकरांना सांभाळणं मुश्किल होतं, पण 7 मुलींना सांभाळणं म्हणजे साधी गोष्ट नाही. तर माझी आई ही म्हणजे एक मैत्रिणीप्रमाणे होती आणि ज्याप्रमाणे माता सावित्रीबाई फुलेंनी आपल्या महिलांना शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त केलं, तसं माझ्या आईने सुद्धा आम्हा 7 लेकींना उत्कृष्टरित्या शिक्षण देऊन छान प्रकारे आपल्या पायावर उभं केलं. तर मला असं म्हणावंसं वाटतंय की माझी आई ही माझी सखी पण होती आणि आमची सावित्री पण झाली आणि सावित्री पण होती. तर या काही म्हणजे माझ्या बहिणींची लग्न झाल्यानंतर जेव्हा या बहिणी माहेराला यायच्या तेव्हा माझी आई अतिशय लगबगीने पुढे सरसावून त्या बहिणींचा पाहुणचार करणं, जावयाचा पाहुणचार करणं हे म्हणजे बघण्यासारखं असायचं. आम्ही लहान असल्यामुळे आम्ही त्या बहिणींची सगळी खातिरदारी, पाहुणचार करायला आईच्या बरोबरीने लगबगीने पुढे सरसायचं. त्याचबरोबर बहिणींची बाळंतपणं असायची. दर प्रत्येक दिवाळी किंवा उन्हाळ्या सुट्टीमध्ये कुठल्या ना कुठल्या बहिणीचं बाळंतपण हे असायचं आणि ती कामं आम्ही दोघी बहिणी खूप आईच्या बरोबरीने अगदी खांद्याला खांदा लावून करायचो. म्हणजे ही सगळी कामं जी आहे ती खूप आवडीनं करायचं. म्हणजे त्यातूनच आईचा प्रेमळ स्वभाव, आईची कष्ट करण्याची प्रवृत्ती, म्हणजे आई कधी आम्हा 7 लेकींना कंटाळली नाही किंवा कुठल्याही कामासाठी तिने कंटाळा दाखवला नाही आणि कधी चिडली नाही, वैतागली नाही. तर यावरून असं सांगावंसं वाटतं की आईचं म्हणजे कष्ट हे खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. आणि त्याचबरोबर आई 5-6 बहिणी लग्न होऊन गेल्या, माझंही लग्न झालं आणि मग 1 वर्ष फक्त मला पाहुणचार माझ्या माहेराचा मिळाला. 1 वर्षानंतर एक फोन आला की आई आजारी पडली आहे म्हणून. धावत पळत ताबडतोब मी दौंडून सोलापूरला गेले. त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा गेले तेव्हा धडपड पळापळी करणारी माझी आई निश्चितपणे कॉटवर, व्हेंटिलेटरवर निश्चितपणे पडलेली होती. समजलं?
की रात्री झोपलेली आई सकाळी उठलीच नाही. आणि मग जेव्हा 2-3 दिवस डॉक्टरांचे प्रयत्न सुरू झाले आणि मग डॉक्टरांनी सुद्धा हात टाकले. डॉक्टरांनी सांगितलं की आता यापुढे काहीच इलाज होणार नाही, घरी घेऊन जावा. मग आम्ही घरी घेऊन आलो. आम्ही साती बहिणी आईच्या भोवती होतो. कितीही रडलं तरी कमीच होतं, कितीही त्रागा करून घेतला, कितीही दुःख करून घेतलं तरी कमीच होतं. शेवटी रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यविधी केला आणि अंत्यविधी झाल्यानंतर शेवटी आम्ही सात बहिणी आपापल्या घरी निघून आलो. जेव्हा सोलापूर ते दौंडचा प्रवास सुरू झाला माझा ट्रेनमध्ये बसून, तेव्हा तो प्रवास नव्हता, तर लहानपणापासून आईबरोबर जे काही आतापर्यंतचे दिवस घालवले तो प्रवास माझा तो सुरू झालेला होता. आणि म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, तशीच अवस्था मला वाटली माझी. कारण सगळं ऐश्वर, सगळं सुख समृद्धी आहे, बंगला, गाडी, लेकरं बाळं सगळे शिकून मोठे झालेले आहेत, सगळं काही आहे, पण फक्त आणि फक्त आपल्याजवळ आता आई नाही आहे. आणि एवढं ऐश्वर असून सुद्धा आपल्याकडे आई राहिलेली नाहीये, याचं दुःख आत्तापर्यंत अंतःकरणामध्ये सलतं आहे आणि हे आयुष्यभर माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत ते तसंच राहणार आहे. तर या आईने आमच्यासाठी किती कष्ट केले हे आठवता आठवता आज मला तेच सांगावंसं वाटलं की एवढं ऐश्वर असून सुद्धा आई विना मी खरोखरच भिकारी आहे. कारण ज्या महिला आपल्या माहेरी जात असतात, आता उन्हाळी सुट्टी आहे, दिवाळी सुट्टी आहे, परंतु मी उन्हाळ्या सुट्टीत आणि दिवाळी सुट्टीत कधीच माहेरी जाऊ शकत नाही, कारण तिथं माझी आईच नाही. कारण आई सासरी नांदते ती केवळ केवळ फक्त आपल्या लेकीच्या माहेरासाठी, माहेरपणासाठी. पण जिथं माहेरच नाही, जिथं आईच नाही, त्या माहेराला काही अर्थच नाही. तर अशा प्रकारे मला सांगावंसं वाटतं की आई आहे तोपर्यंत ऐश्वर आहे, आई आहे तो आई नाही काहीच नाही. एका दिवार सिनेमामध्ये मी एक डायलॉग ऐकलेला होता, अमिताभ बच्चन आणि शशी कपूर या दोघांमधला संवाद. अमिताभ बच्चन म्हणतो की माझ्याकडे इस्टेट आहे, प्रॉपर्टी आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं काही आहे, तुझ्याकडे काय आहे? तेव्हा शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ आहे. खरोखरच त्या मामध्ये, त्या आईमध्ये, आणि आम्ही सुद्धा सात बहिणी आमच्या आईला माच म्हणत होतो. कारण आमच्या शेजारी एक मुस्लिम बांधवात म्हणजे कुटुंब होतं, ते माझी आई कुठंतरी कामानिमित्त काही गेली असता ते आम्हा लेकरांना त्यांच्याजवळ ठेवायची. तेव्हा ते कुटुंब म्हणायचं, रुक तेरी माँ आ जाएगी, रुक तेरी माँ आ जाएगी, मत रो, माँ आ जाएगी. त्या मा या शब्दावरून आम्ही सगळ्यांनी आईला माच म्हणायला सुरुवात केली. तर त्या मा या शब्दामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही दडलेलं आहे, सगळं काही आहे. तर त्या शशी कपूरच्या एकाच शब्दावरून आपल्याला असं वाटतं की ज्याच्याजवळ आई आहे त्याच्याजवळ सर्वस्व आहे.
जे आई म्हणजे नेमकं काय? आई म्हणजे लेकराची माय, वासराची गाय आहे, दुधावरची साय आहे, लंगड्याचा पाय आहे. आई म्हणजे आयुष्यभराची शिदोरी आहे, ती संपती नाही आणि उरती नाही, उरती नाही. खरोखरच मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की ज्याच्याजवळ आई आहे तो खूप भाग्यवान आहे. आणि खरोखरच ही शिदोरी आयुष्यभर टिकवून ठेवा आणि त्या आईला अगदी आजीने आपल्याला तिचा वेळातला वेळ काढून पूर्ण आयुष्य आपल्यासाठी झटली, आपली सेवा केली. आता आपली वेळ आहे त्या आईची सेवा करण्याची. अगदी निस्वार्थपणे त्या आईची सेवा करा आणि त्या आईची काळजी घ्या. तर जाता जाता मी एवढीच विनंती करते की सर्वांनी आपल्या आईला अगदी फुलाप्रमाणे जपा आणि देवाप्रमाणे तिचं स्मरण करा, काळजी घ्या आणि खरोखरच आईसारखं दुसरं दैवत नाही. धन्यवाद. तुम्ही माझे दोन शब्द ऐकले त्याबद्दल खूप खूप मी तुमची आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.